ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्यभाषा मराठी असताना गुजराती प्रचार का? मनसे नेते गजानन काळे यांचा सवाल. नवी मुंबईत भाजपच्या उमेदवारांकडून प्रचारपत्रके गुजराती भाषेतून वाटप करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रचारपत्रकाला मनसेने विरोध दर्शवला आहे.
मनसे नेते गजानन काळे यांनी या प्रकरणात हस्तक्षेप करत भाजपवर टीका केली आहे. भाजपकडून मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिल्याचे सांगितले जाते, मात्र नवी मुंबईत त्यांचेच उमेदवार गुजराती भाषेचा वापर करून नेमकं कोणाला आकर्षित करत आहेत, असा सवाल मनसेने उपस्थित केला आहे. हे प्रचारपत्रक मराठी भाषेत का वाटले गेले नाही? मराठी भाषेला पुन्हा एकदा दुय्यम दर्जा का दिला जातोय, असा थेट प्रश्न गजानन काळे यांनी विचारला आहे. नवी मुंबई शहराची ओळख ही आगरी कोळी भाषा आणि संस्कृतीची ओळख असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.